कोष्टेवाडी येथे बाळूमामाच्या मेंढ्या कार्यक्रमात भगर खाल्ल्याने जवळपास 2000 भक्तांना विषबाधा झाली. भल्या पहाटे भक्तांना विषबाधा झाल्याने लोह्याच्या उपजिल्हा रुग्णालय व काही रुग्णांना विष्णुपूर येथील शासकीय दवाखान्यात दाखल करण्यात आलं. ही घटना समजताच नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी रुग्णालयात भेट देऊन रुग्णांची आस्थेवाईकपणे विचारपूस केली. लोहा तालुक्यातील कोष्टेवाडी येथे बाळूमामाच्या मेंढ्या आल्या होत्या. तेथे मंगळवारी एकादशी असल्याने महाप्रसाद उपवासासाठी भगर केले होते. ते भगर भक्तांनी खाल्ल्यानंतर बुधवारी भल्या पहाटे असंख्य भक्तांना मळमळ, उलटी, लो बीपी व अन्य शारीरिक त्रास सुरू झाला. त्यामुळे हरणवाडी, रिसनगाव, अष्टूर, देवलातांडा यासह अन्य गावातील जवळपास 1,500हून अधिक जणांना विषबाधा झाली. हे रुग्ण लोह्याच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, तर काही रुग्णांना जवळपास 500 ते 600 रुग्णांना विष्णुपूर येथील शासकीय दवाखान्यात हलवण्यात आलं. ही घटना कळाल्यानंतर नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी रुग्णांची विचारपूस करून रुग्णांना आस्थेवाईकपणे विचारपूस केली.
तालुक्यातील कोष्टवाडी येथील बाळूमामाची दिंडी त्या ठिकाणी आल्यानंतर आजूबाजूच्या खेड्यातले सगळी लोक दर्शनासाठी बाळूमामाच्या दर्शनाला येतात आणि कालचा दिवस एकादशी असल्यामुळं त्या ठिकाणी 500-600 माणूस करता त्यांनी भगर आणि कढी हा उपहार केला. ते त्यांनी नाश्ता केल्यानंतर, उपासाला खाल्यानंतर एक मध्यरात्री 1 ते 1:30च्या अंदाजात, आता इथे या ठिकाणी तहसीलदार आहेत, डॉक्टरना विचारलं, 1 ते 1:30च्या अंदाजात त्यांना उलट्या आणि फेस यायला लागला आणि 600 माणूस नाही का एकदम ह्या अवस्थेत नाही का गंभीररित्या नाही का बिमार म्हणजे सिरियस व्हायला लागलं. त्यावेळेस ते बाजूबाजूचे दोन्ही पोलीस स्टेशन, तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांनी सर्व एकदम अति 12-1च्या अंदर अति दक्षता घेतल्यामुळं आजूबाजूला जे गाडी भेटेल त्या गाडी सायलेन्सर लावून आपण या सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर शंकरराव चव्हाण हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर त्या डॉक्टरच्या टीमनंसुद्धा या ठिकाणी वाकोडे असू द्या, वायस चव्हाण असू द्या, यांनी सगळ्या टीमला बोलून सगळ्या पेशंटला व्यवस्थित हँडल करून आता त्यांची एकदम परिस्थिती चांगली आहे. आता त्यांना 1-1:30 वाजेपर्यंत काही नाश्त्याचं करायला जमणार नाही. 1:30च्या नंतर त्यांना नाश्ता द्यायला सांगितलेला आहे. ते नाश्ता दिल्यानंतर त्यांना जर काही उलटी वगैरे काही होत नसेल तर त्यांना ते त्याप्रमाणे.
आणि एका एका बेडवर दोन दोन पेशंट आता रुग्ण आहेत, त्यासाठी व्यतिरिक्त एका एका पेशंटला एका एका बेडची व्यवस्था केली जाईल का?
हां, त्याकरता मी आता ह्या ठिकाणी आताच डॉक्टर भोसीकरला आणि पाटलाला याला बोललो, आयुर्वेदिकच्या पाटलाला, असं तिथंसुद्धा नाही काय पेशंट येणार तर तुम्ही व्यवस्था करा. इथले पेशंट जे नॉर्मल झाले ते पेशंट त्या ठिकाणी शिफ्ट करण्यात येतील. त्या त्या ठिकाणी शिफ्ट करून मग त्यांना त्यासुद्धा त्यांचा इलाज झाल्यानंतर त्याला सुट्टी करण्यात आणि ह्या ठिकाणी आराम करण्याला प्रत्येक पेशंटला एक कसा एका पेशंटवर एका पलंगावर एक पेशंट राहील याचीसुद्धा व्यवस्था करण्याकरता मी वाईस चॅनलला सांगितलं आहे.